नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, शुभविवाह मालिकेतील लोकप्रिय अभिनेत्री लवकरच आई होणार आहे. लग्नाच्या दहा वर्षानंतर तिने चाहत्यांना खुशखबर दिली आहे. सध्या शुभविवाह मालिकेत दिसत असलेली अभिनेत्री कुंजिका काळविंट मालिकेत ती पौर्णिमा ही निगेटिव्ह व्यक्तिरेखा साकारत आहे. कुंजिका आणि पती निखिल लवकरच आई बाबा होणार आहेत. लग्नाच्या दहा वर्षानंतर कुंजिका बाळाला जन्म देणार आहे. कुंजिका आठ महिन्यांची गरोदर आहे. नुकतंच तिचं डोहाळे जेवण पार पडलं. हिरव्या रंगाची साडी, मोत्यांचे दागिने असा तिचा लुक होता. सध्या कुंजिका आणि निखिल दोघांवरही अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कुंजिका सध्या स्टार प्रवाहवरील शुभविवाह मालिकेत दिसत आहे. याआधी तिने ती परत आलीये या हॉरर मालिकेत काम केलं. स्वामिनी, चंद्र आहे साक्षीला या मालिकांमध्येही ती होती. एक निर्णय या सिनेमातही ती झळकली. निखिल काळविंट हा गिरगाव ढोल ताशा पथकाचा संस्थापक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला शुभविवाह मालिकेतील पौर्णिमा आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.